हे बघा, बजरंगबलीचं मंदिर आहे. हे मंदिरचा मठ आहे आणि बजरंगबलीचं ते उंबरात झाड आहे. बघा कसं दिसते छानपैकी. आता हे बजरंगबलीचं मंदिरच्या आत आपण गेटच्या आत जायचं. हा बघा, याचं हे पोस्ट गणपतीचं मंदिर समितीची. ज्याला देणगी द्यायची आहे त्यांनी देणगी पण देऊ शकता. नवशा नवशा मारुती आहे. हाय, मैं Asha Gawade ती येत आहे. गणपतीचे मारुतीचं मंदिर आहे इथे. बघा, मारुतीचं मंदिर कुलूप लावलेलं आहे. 12 वाजले, वेळ झाला आहे म्हणून. असं बघा, मारुतीचं मंदिर असं किती छान आहे. छोटीशी मूर्ती आहे. हे भरपूर जुनं आहे मंदिर. ते आहे तसंच ठेवलं आहे, फक्त बाहेरून त्याची नवीन उभारणी केलेली आहे. बाकी असं बघा किती छान आहे मंदिर. मूर्ती पण किती लहानच आहे, पण मूर्ती बघा स्पष्ट किती छान दिसते बघा. मूर्ती बजरंगबलीची मूर्ती आहे, किती छान दिसते. खूपच सुंदर मूर्ती आहे. परत हे असं गेट आहे. या लोक लोक काय काय ठेवते ते खाऊचं पान पण ठेवलेलं आहे कोणी. आणि दिवा आणि डाळ, हरभरे, फुटाणे आणि गुळ गणपती. आणि इथं बघा, तेलाची अशी बाटली पण कशी ठेवली आहे. माणसाची जाते ते. असं हे पाठीमागचा आवार आहे मंदिराचा. हे बघा, मंदिराचा आवार पाठीमागचा आहे. हा मंदिराचा पाठीमागचा आवार आहे. हा एक बेस्ट झाड आहे बघा. हे पण बेस्ट झाड आहे. असं लिंबाचं झाड आहे जवळच. परत हे मोठं झाड आहे किती. असं पाठीमागं फिरून इथं पण मी परवा एकदा व्हिडिओ केलेलाच होता. फेरी मारायसाठी किती मस्त जागा आहे. छान छोटीशी गटर आहे. आणि फेरी मारून गेले की जे तिकडून येते ती. बघा, छानसं मंदिर आहे. असं छोटंसं हे मैदान पण आहे इथं. असं एकदम भारी दिसते. असं बसायसाठी ते केलेले आहेत. जाळी लावल्या. जाळीच्या पलीकडे, जे जाळीच्या पलीकडे आहे की नाही, ते मैदान आहे. त्या मैदानात लहान मुलं खेळू शकता ती आणि झाडाचा सावली पण आहे. झाडं आहेत कशी. मंदिर छान आहे. असं जे म्हणजे मस्त वाटतं इथं मैदान. हे बघा, मुलं कशी खेळू राहिले ते. मुलं क्रिकेट कशी खेळू राहिले बघा. लहान मुलं इथे येते ती क्रिकेट खेळते ती. आपल्या आता दुपारच्या 11 ते 12 वाजेस्तोवर खेळते ती बॉलनं क्रिकेट. तिकडे एक दरवाजा आहे. असं मस्तपैकी म्हणजे मैदान आहे खेळण्यासाठी, बसण्यासाठी. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं चॅनल कसं वाटलं ते सांगा. लाईक करा, शेअर करा, परत कमेंट करा. त्याच्या शेजारीशी बिल्डिंग्स आहे. वा, पूर्वीपासून आहे हे म्हणजे मंदिर. इथं पहिलं वस्ती होती, ती वस्ती काढून हे नाना नानी पार्क केलेलं आहे.